करेवाडी को.बो येथे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. जत तालुका करेवाडी को.बो येथे सालाबादप्रमाणे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान शनिवारी दिनांक सोळा रोजी माननीय आमदार गोपीचंद पडळकर केसरी कुस्ती प्रथम बक्षीस एक्कावन्न हजारसाठी पैलवान विक्रम घोरपडे, शिवनेरी तालीम अकलूज व पैलवान शुभम कोळेकर, आरेवाडी, गंगावेश तालीम कोल्हापूर. दुसरा बक्षीस एकतीस हजार, तिसरा बक्षीस एकवीस हजार, चौथा बक्षीस पंधरा हजार, पाचवा बक्षीस अकरा हजार, सहावा बक्षीस पाच हजार असे वितरण करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी परिसरातील कुस्तीप्रेमी व कुस्तीत भाग घेणारे उपस्थित राहावे असे आवाहन माननीय जालेंदर हनुमाने, माजी पंचायत समिती सदस्य, माननीय हिंदूराव शेंडगे, लोकनियुक्त सरपंच करेवाडी, माननीय पैलवान भानुदास हनुमाने, युवा नेते, माननीय देवेंद्र गोपने, गंगामय ग्रुप अध्यक्ष, माननीय पैलवान चन्नप्पा चौगुले, माजी उपसरपंच, माननीय बाळकृष्ण शेंडगे, माननीय कामा तांबे, माजी सरपंच, माननीय नागनाथ कराडे, माननीय मारुती करे तसेच ग्रामस्थ व मान्यवर यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, मी हिंदुराव शेडगे, सरपंच, ग्रामपंचायत करेवाडी. शनिवार दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी करेवाडी येथे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचसोबत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नगरसेवक माननीय मनोजदादा सरगर, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी सदस्य जालिंद्रांना हनुमाने, त्याचसोबत जिल्हा परिषदचे माजी सदस्य सरदारजी पाटील, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष अण्णा गोबी, उद्योजक राजेंद्रजी कोळेकर या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शनिवारी भव्य कार्यक्रमाचं आयोजन करेवाडी येथे करण्यात आलेलं आहे. सकाळी आठ ते बारा या वेळेमध्ये काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. बारा ते एक या वेळेमध्ये महाप्रसादाचं आयोजन, एक ते तीन या वेळेमध्ये प्रसिद्ध पैलवान अफजल मुजावर आणि त्यांच्या सर्व टीमसोबत वजन उचलण्याचा कार्यक्रम आणि तीन वाजता बरोबर गोपीचंदजी पडळकर यांच्या हस्ते जिमचं उद्घाटन आणि साडेतीन वाजता भव्य कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक नंबरची कुस्ती शुभम कोळेकर आरेवाडी जो सध्या गंगावेस तालीम कोल्हापूर येथे सराव करतोय आणि त्यांच्या विरोधातला जो पैलवान आहे तो विक्रम घोरपडे अकलूज, तो शिवनेरी तालीम अकलूज या ठिकाणी सराव करतोय. यांची माननीय आमदार गोपीचंद केसरी कुस्ती या नावानं एकावन्न हजाराची प्रथम बक्षिसाची कुस्ती आयोजित केलेली आहे. आणि त्याचबरोबर अशा जवळजवळ पन्नास ते साठ जोड्यांचा कुस्त्यांचा कार्यक्रम त्या दिवशी आयोजित करण्यात आलेला आहे. मी सर्व करेवाडीतील कुस्तीप्रेमींना, क्रीडाप्रेमींना आव्हान करतोय, या पंचक्रोशीतील क्रीडाप्रेमींना आव्हान करतोय की शनिवारी दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या कार्यक्रमासाठी, या कुस्त्याच्या मैदानासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी नम्र आवाहन करतोय. धन्यवाद.
नमस्कार. आपण जत तालुका करेवाडी येथे कुस्तीचे आयोजन केले तर त्याच्याबद्दल काय उद्देश आहे तुमचं? कशामुळे तुम्ही कुस्ती आयोजन केला? दुसरं खेळ का उद- आयोजन केला नाही तुम्ही?
कुस्तीचं मैदान आयोजित करण्याचे कारण आहे, पूर्वीपासून आमच्या ह्या गावात जर पैलवानांची संख्या बघितली तर अशी शंभरांनी होत होती.
बर.
आता ती काय, आता ती एक दोन तीन सुद्धा नाही. म्हणून आता ही एक परंपरा कायमची टिकून राहावी या उद्देशाने मी कुस्तीचं आयोजन केलं.
नमस्कार, मी पैलवान भानुदास अर्जुन होमाने, गाव करेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. सालाबादाप्रमाणे यावर्षी कुस्त्याचं मैदान आयोजित केलेलं आहे. त्यासाठी सर्व पैलवानांनी आणि पैलवान प्रेक्षकांनी कुस्तीसाठी सर्वांनी हजर राहण्याची कृपा करावी.
आपण हा कुस्ती खेळ मैदान आखाडा रवला आहे, तर त्या क- कुस्तीमध्ये कोण कोण येणार आणि कसं कुस्ती खेळणार आणि क खेळणाऱ्याला तुम्ही काय अ, प्रशस्तीपत्र देणार आहे काय बक्षीस देणार आहे, काय वाटतं तुम्हाला ते?
एक नंबरच्या कुस्तीसाठी गोपीचंद केसरी असं आम्ही नाव ठेवलेलं आहे आणि ते पट्टा असतो, त्याचा पट्टा देऊन आम्ही सन्मान करून एक ढाल देऊन त्यांचा सत्कार करतो. आणि त्या कुस्तीसाठी बाईट करण्यासाठी कुंभारीचे शेंडगे सर ते आपल्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी ते पण येणार आहेत. आणि कुस्ती मैदानात तीन कुस्त्या लागणार, तीन कुस्त्या चालल्या असता दुसरी कुस्ती घेतली जाणार नाही आणि पंचांचा निर्णय अंतिम असणार. आणि कुस्ती अगोदर नोंद करून घेतल्या जाणार, नोंद करून ती कुस्ती फिर फिरवून फडात लावली जाणार नाही आणि पंच पंचांचा निर्णय अंतिम राहणार.
नमस्कार.
नमस्कार.
आपण करेवाडी येथे ग्रामपंचायतीच्या नेतृत्वाखालीमध्ये कुस्ती खेळ हे आयोजन केलात, तर त्याच्या मागचा उद्देश काय आहे तुमचा?
हो हो. आपली कुस्ती टिकून राहण्यासाठी ही आयोजित आम्ही आपल्या ह्या भागातली कुस्ती ह्या भागात जास्त प्रमाणात मैदान होत नाही ती, त्यासाठी आम्ही कुस्ती टिकून राहण्यासाठी एवढं नियोजन चांगल्या पद्धतीचं केले.
अच्छा. तर खेळाडू कुठून येणार आहेत?
खेळाडू भरपूर येणार ते कोल्हापूर, सांगली, इकडं अकलूज, कुंभारी, विटा, खानापूर इकडून सर्व भागातनं मुलं येणार आहे. ते एवढंच कृपा आहे की पैलवानला इथं पावसाचं वातावरण आहे आणि लवकर कुस्त्या चालू करायचं नियोजन आहे. पैलवानांनी लवकर इथं नोंद कुस्त्याच्या नोंदीसाठी लवकर यावी.
नोंद करा.